नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा मतदारसंघामध्ये आम्हा सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं धवलसिंगांनी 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 लढवावी. धैर्यसिंग.
महाराष्ट्राच्या राजकारणात खरा सिंह होऊन गेला अशी राजकीय वर्तुळात कायम चर्चा होत असते. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील आणि त्याच सिंहाचा छावा डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील उर्फ धवलदादा यांनी लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या विचारांचा वारसा कायम जपला आहे. महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या माध्यमातून जनसेवा केली. राजकारणामध्ये काँग्रेस आय पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदावर असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये बांधणी केली. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये सहभागी होऊन सोलापूर जिल्ह्याची मान उंचावली होती. कुस्तीगीर परिषदेवर कार्याध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळली होती. सत्ता असो वा नसो, जनतेमध्ये व सर्वसामान्य जनतेच्या मनावर कायम अधिराज्य करणारे प्रतापगडावरील सिंह व त्यांचा छावा कायम राजकीय मातब्बर नेत्यांच्या मनामध्ये कार्यातून राहिले आहेत. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी धैर्यशील यांना जाहीर करत असताना धवलसिंह यांचे नाव घेतले होते. त्यावेळी हळूच त्यांना कानात सांगण्यात आले. प्रचाराचा अंतिम टप्पा होत आहे. अकलूज येथे जाहीर सभेच्या वेळी पुन्हा शरदचंद्रजी पवार यांनी धवलसिंह असे नाव घेतलेले असल्याने शरदचंद्रजी पवार यांच्या डोक्यातून धवलदादांची छबी जाईना.
धवलसिंह मोहिते पाटील, धवलसिंह मोहिते पाटील, धवलसिंह मोहिते पाटील.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत धवलदादांची आठवण येत आहे. कारणही तसेच असावे. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी महायुतीचे अधिकृत उमेदवार माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे पारडे जड झाले असल्याने धवलसिंह यांचे नाव शरदचंद्रजी पवार यांच्या मनातून जाईना अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे.
माढा मतदारसंघामध्ये आम्हा सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं धवलसिंगांनी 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 लढवावी. धैर्यसिंग.